पाहुणं, गाव कुठलं आहे तुमचं?
आमचं गाव जिंती.
कुठली जिंती?
ही फलटण कसलं.
बरं, काय कामाचा व्यवसाय?
हे आपली शेती मजुरी आहे.
बरं, शेतीत परवडतं का?
तो आता काय करायचं, आपल्याला काय जमीन नाही, काय नाही.
मग शेती म्हणताय, पुन्हा म्हणताय जमीन नाही.
शेतीत काम करायचं.
रोजंदारी होय?
हा, रोजंदारी.
अहो, मग रोजंदारीवाल्यालाच परवडतं शेतीपेक्षा म्हणते तर, खरं आहे का?
कशाचं अहो, शेती कशाचं केलं, हक्काचं केलं शेती. शेती.
अहो, हक्काची ती नसतं समजा पन्नास लाखाची एक एकर आहे तुमचा आणि ते एक लाखानी जर तुम्हाला म्हणजे चा पन्नास लाखाच्या जर तुम्हाला वर्षाला पन्नास हजार उत्पन्न निघलं आणि त्याच्याऐवजी तुम्ही फक्त टिकाऊ खोरं घेता आणि तेवढं घेऊन गेला तर तुम्ही संध्याकाळी कमीत कमी पाचशे कमावता, बरोबर आहे का?
हम्म. हं. हं. पाचशे चारशे मिळते.
पाचशे सरास आहे जरा.
हो.
महिन्याचं किती झालं? पंधरा हजार.
पंधरा हजार.
एक वर्षाचं दीड लाख, म्हणजे एक लाख ऐंशी हजार.
एक वर्षाचा पगार घेता ऐंशी हजार.
मग तुम्ही क- फक्त खोरं टिकाव एवढी गुंतवणूक केली की वर्षाला एक लाख ऐंशी हजार कमावणार.
हं. हा. हो.
आणि ज्या शेतकऱ्यांनी चाळीस पन्नास लाख रुपयाचं मूल्य असणार एक एकर आहे, त्याला मिळते तर पन्नास साठ सत्तर हजार.
हं. हं.
खर्च अर्थ जाऊ ना बघा, सगळं आलेलं नका धरू.
हा, बरोबर. नाही की.
समजा ऊस आहे, ऊस किती वर्ष? अठरा महिने चालतो
अठरा महिने चालतो, अठरा किंवा पंधरा महिने चालतो, धरून चालायचं.
असं नाही नाही अ- आता सभासद असेल, माळेगाव कारखाना इतर असलं तर सोळा सतरा महिने जाते सातव्यातला, कारण पुढं मागं.
हं.
मग त्या ह्याच्यात गणित बघितलं तर शेतकरी एकरावाला सुखी का अं, रोजंदारी जाणार सुखी आहे? खरं सांगायचं.
तसं म्हणायला गेलं तर शेतकरी सुखी आहे.
कशामुळं?
रोजंदारीला काय आजार पडला पण त्याला पैसेच पुरत नाही.
हां.
ते दोन लाख साठ एक लाख ऐंशी हजारमधलं तुम्ही तिथं खर्च काढा की.
बर. आणि एक एकरावाल्याला जर पन्नास साठ हजार मिळलं तर त्याला दवाखान्यात तो आजारी पडला तर तो कुठला खर्च करतो?
करणार की आरामशीर.
कशातलं?
हा ना, ती शेती कर्ज बी काढू शकतो तो.
बर. अहो, आता मार्केटमध्ये तुम्ही दहा दहा वीस वीस लाख रुपये कशावर बी मिळते तुम्हाला.
हां.
मोबाईल घ्यायला गेला तर तुमचा मोबाईल कुठे आहे?
माझा आहे की मोबाईल काय, माझं लय दिवस झालं पोराने घेऊन दिलं, पोरांचा मोबाईल काय असेल ते आपल्याला माहिती काय असेल, किंवा सात हजार आठ हजार किंवा दहा हजार धरून चाल.
केवढ्याचा आहे? मग केवढ्याचा आहे? हा, काहीतरी असेल ना किंमत, किंवा दहा हजार. मग आता मार्केटला गेला तर तुम्हाला काही करायचं म्हणलं तर कर्ज उभं राहतं या.
हा, राहते.
मोबाईल घेताय, गाडी घेताय, गॉगल घेताय माणूस रे तसला क्वालिटीचा.
हां, बरोबर. हे लहान मुलींना घेतलंय आत्ता ही गॉगल, हे तिथं दुकानात एक छत्रीचं घेतलं एक.
नाही नाही, तुमचा नाही. घाला बरं, कसं दिसतंय बघू बरं. नाही नाही, बघू.
काय करायचं ती घाला, आपल्याला बसतच नाही ती, आपल्याला बसत नाही ना.
बरं बरं. तर मग बर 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 बरं, असू दे की.
नातीसाठी घेतलंय ते, बारक्या नातीसाठी. हम्म.
तर मग माझं म्हणणं आहे की रोजंदारी कामावर जाणाऱ्या माणसाला आपलं बरं असतं शीत.
हां, तेवढ्या पुरतं बरं असतं, खाऊन पिऊन सुखी असतं.
हां.
पण त्याला आजारपणा काढला ना, त्याला ह्याला त्याला भीक मागावं लागतं.
अहो, उद्योगपतीला जर आजार चढला तर त्याला बी दहा वीस लाख रुपये घालावं लागतात. ती काय आहे?
घालणार अहो, ते शेतकऱ्यांना कुणी बी देतं.
का?
आज तुमचे एकरा तुमचं एकर आहे.
शेतकऱ्याचं उदारी झाले होय ना, शेतकऱ्याला कोण उभं करा ना आपण.
अहो, सरकार माफ करते की तुम्हाला दोन वर्षाला तीन वर्षाला.
काय माफ करतंय? काय काय माफ करतंय?
सर, तुम्ही सरकार सगळं वाढतायच की माफ करा माफ करा, शेती कर्ज काढलं तरी तसं आम्हाला मजुरीला कुठलं कर्ज कोण देणार?
अहो, जी जी कोण देत नाही तुम्हाला कर्ज?
नाही ना, देऊ शकत नाही.
अहो, आमच्या गावात पतसंस्था आहे. तुमचा जर व्यवहार चांगला असला ना, लाख लाख दोन दोन लाख रुपये देते तर कर्ज.
ती म्हणणं आहे, प्रत्येक गाव तसं नसतं ना.
का, तुमचं गाव कुठलं आहे?
आमचं गाव जिंती आहे.
तुमच्या इथं पतसंस्था नाही होय? मग तुमची पत नसेल मार्केटमध्ये, मग तुम्ही पत करा ना.
आहे पण आपण आत आत नाही ना, आपलं काय आहे? राह्यापुरतं आपल्याला एक गुंठ जागा आहे.
आता ऐका की ह्या माणसाला विचार बरं, ही होय होय होय. तुम्हाला किती क्षेत्र आहे?
एकच गुंठ आहे राहतो तेवढं, एकच गुंठ राहतो तेवढं.
हा, आणि व्यवसाय काय?
पाच शॉपिंग.
तुम्ही या पाच शॉपीच्या जीवावर किती कर्ज उचलू शकता?
कमीत कमी दोन तीन लाख रुपये उचलले.
तीन लाख. त्याच्यासाठी काय करता तुम्ही?
ते जे राहतोय तेवढा एक गुंठ्याचा सात बारा तिथे नेऊन देतोय आम्ही.
सात बारा देता आणि रोज कलेक्शन करता.
हो, रोज कलेक्शन.
जर तुम्ही कलेक्शन केलं रोज थोडं थोडं तर तुम्हाला का कोण कर्ज द्यायचं नाही?
हा. अहो तुम्ही सांगा, एकटं गडी कामाला जाणार, त्याच्या मागे तीन खायला येते, पाचशेतलं काय शिल्लक राहत नाही मला सांगा.
हा बास बास बास. होय होय. तुमच्यात किती दहा जण आहेत काय?
नाही, आमच्यात पण चार जणच आहेत, पण तिघ जण कमावतात.
पण चार. बरं आहे का की वैयक्तिक तुमचं कुटुंब घ्या, तुम्ही जाता, तुमच्या मिसेस नाही जात, मातोश्री किरकोळ कारकोळ, तुमचं पण टामटुमीत चालतं बऱ्यापैकी.
हां. नाही सर. हम्म, हम्म.
हा
तुमच्या मिसेस काय करतात?
काय नाही, त्याला म्हणजे मणक्याचा त्रास आहे, ती आपल्या घरीच असते.
हा नाही, आजारी आजारी.
नातू हा नातुंडाला सांभाळत आपलं घरी.
चिरंजीव काय करतात?
तिने म्हणजे दोन मुलं आहे ती, दोन मुलं होती, दोघांचं लग्न करून टाकलं त्यांचं, सुना आल्या, आम्ही निसटलो त्याच्यातनं.
बर, सुना आल्या, निसटलाय तुम्ही. हां हां,
आता ती काय करतात काय नाही, पोराला आपलं आपल्या वयात आल्या पोराला इचरायचं काम नाही.
तुम्ही आता नातवंडांना खेळायचं काम करताय आपलं. आ
हा तेवढंच. हा त्यांच्या मागे जायचं, नातवंड खेळायचं, कुठं त्यांना खायला आणायचं, ते आपलं पन्नास एक रुपये रोजचं लागतं खिशात त्यांना खायला.
ऐका की त्यांना तुमचा रोजचा खर्च किती?
माझं किती, माझं दोन गायच्या बसलं तर बाद झालं, खायला एक भाकरी, फिरायला कोणाकडे बाबा लग्न ठरलं, कोणाचं लग्न आहे, कोणाचं आमंत्रण आलं, शंभर.
हां, फिराय फिराय यायला जायला गाडी बिडी. वय किती आता रनिंग?
माझं पंचावन्न चालू आहे.
पंचावन्न.
हो हो रोज कामाला जातो मी.
तुम्ही कामाला जाताच की रोज? पाचशेला कमी नाही.
पाचशे कुठलं तर एवढं भेटतं, रेग्युलर भेटतं रेग्युलर.
अहो हाजरी हाजऱ्या पाचशेत का नाही आता?
अहो हाय, पण रेग्युलर नाही ना काम, नाही सीजन ते सीजन काम असतं.
का? अहो आत्ता आहे ना महाराष्ट्रात कामगारच नाही तर रानात कामगार नाही, गावठ्याच्या हाताखाली कामगार मिळाना, फरशीवाल्याला मिळाना.
हं. माझे दोन मुलं शिकले, एकाचं ग्रॅज्युएशन झालं, एकाचं चौदावी झाली, तरी त्यांना कुठलंच नोकरी लागली नाही.
काय शिक्षण आहे? बर, कसली नोकरी? ऐका, ग्रॅज्युएशन चौदावी कॉमन झालंय. तुमच्याकडे कला पाहिजे, तुम्ही त्यांना I T I I T I शिकवायचा.
हा कॉमन झालं काला पाहिजे. नाही नाही एवढं नाही शिकवलं आपल्याकडे, आयपता नव्हतं ना बरोबर.
मग का नाही? बरं ऐका की, एखाद्या फिटरच्या हाताखाली लावायचं, एखाद्या काचाच्या दुकानात लावायचं, एखाद्या वेल्डरच्या दुकानात लावायचं, फर्निचरमध्ये लावायचं
कोणाच्या हात म्हणजे कोणाच्या दुकान काय नाही शिकायचं जाऊ दे की, पण ते जर शिकणाऱ्याला आपल्याला पैसे देतात का कोण?
शिकायला. मग ऐका की, तुम्हाला शाळा शिकताना तुम्हाला शाळा पैसे देते का?
गॅरेजला लावलं तर गॅरेजवाला पैसे देतो का? तेव्हा एकत्र होतो समाज आमच्या बाबा होते.
शाळा शिकताना शाळा पैसे देते का? शाळेला तुम्ही देता.
नाही ना, नाही ना.
मग तसं दोन महिने जर का त्याला दोन वर्ष आपण पदरचं तुकडं मोडून जर त्याला शिकवली तर त्याच्या पायावर कमवल ना.
अहो तीच आम्हाला का आम्हाला खाया घालते ना, आम्ही त्यांना कुठनं, ती कुठनं आम्हाला परत खाया घालणार?
तुम्ही ज्यावेळेस त्याला शिकवत होता तेव्हा पोरांना,
त्यावेळेस आपल्या म्हणजे कष्ट भरपूर केलं, आपल्या अंगात ताण होतं तेव्हा
आपण तुम्ही त्यावेळेस मुलांना योग्य शिकवायचं ना. आता म्हणू नये का तसं नाही, शाळा किती शिकवली ह्याच्यापेक्षा आज मार्केटमध्ये कायचं अहो मंडप चालू टाकू द्या.
शिकवलं.
मंडपवाली सुद्धा आमच्या गावात माहिती आहे गणेश जगताबाई, लाखो रुपयांचं टर्नओव्हर आहे, दिवस रात्र पळत्यात.
हां त्यांचं मंडप
मग तुम्ही बी तुमच्या पोरांना काहीतरी व्यवसाय शिकवाय पाहिजे.
नाही ना, आपल्या आईपतपणानंच आपण तेवढं शिकवलंय, तेवढं आपण कमवतोय, तेवढंच खातोय, कोणाला भीक मागायला जायचं नाही, कष्टाने कमावतोय.
भीक नाही, कष्टाने कमावताय तुम्ही आपलं. गुरंढोरं
गुरढोरं काय नाही, दोन शरा डायरी फक्त.
शिरड येतं, मग गुरं ठेवायची एका दुसऱ्या आपल्या जोडीला, गवत काडी आणायची.
हम्म. काय करायचं ह्याच्या बांधाला जाऊ की त्याचे चार शिव्या खावा, तुमच्या बांधाला जाऊ तरी आवलं.
नाही राव, नाही नाही नाही, शेतकऱ्यासारखा दिलदार कोणच नाही.
या शेतकरी आहे ती सगळी शेतकरी सारखी नाहीत, शेतकरी सगळी सारखी नाही. ते
तुम्ही मग कोणाच तरी पाला मोडत असाल, कोणाच तरी मग ऊसाचं कोंबारा मोडत असाल.
पाला कशाला मोडणार आम्ही, पाला कशाला, कशासाठी कोंबाऱ्याचं तसलं विशेष नाही बघा.
अरे जगात आहे ना, जगात आहे शेतकरी एवढा दानशूर कुणीच नाही, लक्षात घ्या.
हम्म. हम्म. मग तुम्ही कसं म्हणताय की बाबा मजुरी सुखी शेतकरी सुखी नाही, तुम्ही कशाला म्हणता?
मग शेतकरी काय करतोय, गुंतून पडतोय त्या एकरात.
गुतून पडत नाही तो, कॉलर ताट करूनच फिरणार अख्ख्या पेटत नाही शेतकरी, एकर जमीन असू द्या त्यांना.
हा फक्त कॉलर ताट आहे त्याची, पण किस्सा मोकळा आहे ना.
हा पण गरीबाचा कॉलर ताट नसतो ना, त्याचा नेहमी माकडलाच कॉलर असतो.
का तुम्ही काय कोणा चोरी, अहो तुम्ही कोणाची चोरी करताय का?
अहो, ज्यांनी भोगले त्यांना माहिती आहे.
नाही
हा
रोज त्याला भाकरीची काळजी आहे ना,
हा
नाही नाही आ, पाहुणं पैसेला पैसेला काय उक्ती घेतली काय?
बरं, जाऊ दे आम्हाला पळशीला जायचंय. बाजरी काढा, बाजरी काढायला जायचं. तो आहे ती गाडीला येळ ठेवून. हो, एकर एकराला दोन पोती घ्यायची, काढून कुडून आळशी टाकून द्यायचं एकराला.
कसं आहे कर? बर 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 एकराला तुम्ही इकडे येऊ शकता का आमच्याकडे बाजारी असली तर?
असतं तर येऊ शकतो की, पण तिथं नेहमीच दरवर्षी तिथं असते ना, त्यांचं सरत नाही आम्हाला.
येऊ शकता. तुमचा नंबर काय आहे?
माझा नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावीस वीस एक्क्याऐंशी
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठावीस एक्के वीस एक्क्याऐंशी. नाव काय?
एक राजेंद्र चौगुले,
राजेंद्र चौगुले, राहणार जिंती.
जिंती, फलटण तालुका.
गाडी येणार आहे तर करून देणार.
नाही, राहायलाच असतो इकडे झोपडं बांधून तिथं तिथं पळशी लागत आहे.
जिथं काम आहे तिथंच राहता होय. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, काय इचुकाट्याच भ्याबी वाटत नाही होय.
काही असू द्या, काही वर- वरच्याच्या हातात आहे सगळं.
त्यो आहे आपला. आणि जोडीला कोण असतं?
तेव्हा हा लयच नाही, आम्ही रोज तीस एक जण आहे तिथं कामाला.
जोडीला तिथं राहिला. दरवर्षी आपला तोच व्यवसाय आपला.
हो, दरवर्षी दरवर्षी.
बर बर बर.
आता इथनं निघाला की डायरेक्ट तुळजापूरला सोयाबीन काढायला.
काय बोलता, सगळी टीमच?
सगळं सगळं टीमच आमची.
तुळजापूरला कुठे शिकत आता?
पण
गोडगावला, गोडगाव तुळजापूरच्या अलीकडे
हा, होय का?
पण ऐका की आता तुम्ही उचलाव गेला तर तिथे लोकांनी समजा एखादी दमशाही करून पैसे बिशे नाही दिलं, असे भेटतात का खराब व्यवहाराचे?
एक अकरा किलोमीटर. हां, तसं नाही नाही काय काय माणसं नाही तिथे. आता समजा तुमचं दहा हजाराचं काम केलं,
हा, माझं नका, ह्यांचं म्हणा, मग मी चांगला आहे.
अहो, विषय तोच, आपण सगळे तिथंच आलो.
हां बरं, ह्यांचं म्हणा, ह्यांचं म्हणा. बरं ठीक आहे. हां हां, बरोबर आहे.
हा, नाही सगळेच चांगले आहेत. काय करायचं आता समजा तुमच्या शेतकऱ्यांचं बाबा आम्ही एकर बरोबर सोयाबीन काढलं, पाच हजार ठरलं, आम्ही झटक्यावर काम केलं की तुमचं डोळं फिरणार ना.
हां हां, बरोबर आहे. लगेच फिरत्यात.
लका यांना लका तासाच्या हातात सामानलं चार पाच हजार कमावलं, मग हे आता चार हजार घे आणि हजार देतो नंतर, ते नंतरचं काम नंतरचं काम
हां, बरोबर आहे. हां, असते.
त्याला हे काम घालायला नाही कळत.
ती नाही कळत शेतकऱ्यांना, ती नाही कळत.
नाही नाही, ऐका की
अशी माणसं लय येते तिथं म्हणून. पण आम्ही ठराव की माणसं नियमित देणाऱ्या माणसांचंच काम करतो.
तिकडं काम करताय.
हा
ऐका एखाद्या ऐका आंब्या आडीत एखादा आंबा नासका, बाकीची चांगली असतात का? काय काय जण तुम्हाला फुलागत जपत असतील, पाणी जेवण खाया पाणी.
आहे की चांगलं लय लय पाणी खाय प्यायचं सरपण बिरपण सगळं.
हा
मग मी तुम्हाला काय सांगितलं, शेतकऱ्यासारखं कॉलर ताट कोणाचंच नाही.
हा, पण ते शेतकऱ्याचा किस्सा मोकळा असतो, एवढं दुर्दैव आहे.
सकट मोकळा असतो ना, ऊस गेलेला तुम्हाला सांगतो पन्नास साठ टन गेलं तर कॉलर आणि डबल ताट होतोय की.
अ पाहुणं, ही कोण आहे इथं? अहो त्या ताटाच्या.
जाऊ दे आम्हाला आता.